स्मार्ट सल्ले रोज ऐकत रहा याच कार्यक्रमात. Crescent Mutual Funds Distributors Private Limited प्रस्तुत स्मार्ट गुंतवणूकदारांना स्मार्ट सल्ला. पुन्हा भेटूया भूषण वाणी सर यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार मॅडम, नमस्कार श्रोते हो, पुन्हा भेटूया. धन्यवाद.
या कार्यक्रमाचे प्रायोजक Crescent Mutual Fund Distributors Private Limited.
निर्मिती संकल्पना अमेय जोगळेकर.
साठवून पैसा योग्य वेळी गुंतवेन, म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट मी करेन, इन्व्हेस्टमेंट एक्स्ट्रा इन्कम बनेल, माझ्यासाठी माझा पैसा ही काम करेल. Crescent Mutual Fund Distributors Company, Crescent माझ्यासाठी इन्व्हेस्ट करेल मनी. क्रिसेंट एस आय पी ची वाट नवी, क्रिसेंट देते योग्य सेवेची हमी. Crescent.
A M F I registered Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Contact number nine seven six four one two five five three three. Convert your life into celebration.
Crescent.
Mutual fund गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
श्रोते हो, सकाळचे आठ वाजले आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. भारतात उत्पादित झालेल्या अर्थात मेड इन इंडिया उत्पादनांवरच्या आयात शुल्कात अमेरिकेनं घट केली आहे. हे आयात शुल्क आता अठरा टक्के होणार असल्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या समाज माध्यमावरील संदेशात दिली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर पंतप्रधानांनी ही घोषणा केली आहे. दोन मोठ्या अर्थव्यवस्था आणि दोन लोकशाही देश जेव्हा एकत्रित काम करतात तेव्हा त्याचा फायदा सामान्य नागरिकांना होतो असं सांगत द्विपक्षीय भागीदारी अधिक बळकट करण्यासाठी ट्रम्प यांच्या समवेत काम करण्यास उत्सुक असल्याचंही मोदी यांनी नमूद केलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर कालपासून अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी बोलावलेल्या महत्त्वाच्या खनिजांशी संबंधित मंत्रिस्तरीय बैठकीत जयशंकर सहभागी होणार आहेत. महत्त्वपूर्ण खनिजांच्या क्षेत्रातील धोरणात्मक भागीदारी, पुरवठा साखळी मजबूत करणं आणि स्वच्छ ऊर्जा या मुद्द्यांवर या बैठकीत भर दिला जाईल असं परराष्ट्र मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलं आहे. भारताची पंधरा वर्षीय स्क्वॉश खेळाडू अनाहत सिंग हिनं काल वॉशिंग्टन इथं झालेल्या स्क्वॉश ऑन फायर खुल्या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. तिनं इंग्लंडच्या अव्वल मानांकित आणि जागतिक क्रमवारीत दहाव्या क्रमांकावर असलेल्या जॉर्जिना केनेडीचा बारा दहा, अकरा पाच आणि अकरा सात असा पराभव करत ही कामगिरी केली.
सहावी आशियाई टीम अजिंक्यपद बॅडमिंटन स्पर्धा आजपासून चीनच्या किंगदाव इथं सुरू होत आहे. या स्पर्धेत भारताच्या महिला संघात तन्वी शर्मा, उन्नती हुड्डा, मालविका बनसोड आणि त्रिशा जॉली, गायत्री गोपीचंद यांच्या जोडीचा समावेश आहे. तर पुरुषांच्या संघात लक्ष्य सेन, एच एस प्रणॉय, किदांबी श्रीकांत यांच्यासह सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांची जोडी भाग घेत आहे. हवामान. पुणे आणि परिसरात आज आकाश निरभ्र असेल, तर कमाल तापमान एकतीस आणि किमान तापमान चौदा अंशांच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद.